ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त मतदार जनजागृती तसेच लोकशाहीचे रक्षण, मतदारांच्या हक्कांसाठी निष्पक्ष व पारदर्शक निवडणुका घेण्यात याव्यात, अशी मागणी सोलापूर शहर काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. याप्रसंगी प्रदेश सरचिटणीस माजी नगरसेवक विनोद भोसले, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, हनुमंतू सायबळू, भीमाशंकर टेकाळे, युवराज जाधव, सुशील बनपट्टे, तिरुपती परकीपंडला आदी जण उपस्थित होते.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशान्वये आमच्या मार्गदर्शिका खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं आहे. कारण की आपण पाहतोय की आज 25 जानेवारी आपण राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा करत असताना ज्या पद्धतीने नोव्हेंबर महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये जे निवडणूक आयोगाने जे पारदर्शक पद्धतीने काम करायला पाहिजे होतं ते कोणत्याही प्रकारे तशा प्रकारे न करता विशिष्ट लोकांच्या आदेशान्वये हे निवडणूक आयोग काम करत आहे, अशी भीती, अशी साशंकता सामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण झाली आहे. आणि आज त्याचा निषेध करण्याकरता आणि त्याचं निवेदन देण्याकरता आज सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं आम्ही आज इथे आलेलो आहोत. आपण जर पाहिलं की ज्या पद्धतीने निवडणुका झाल्या, त्या निवडणुका झाल्यानंतर काँग्रेस पक्षाने निवडणूक आयोगाकडं जी माहिती मागवली होती ती माहिती देण्यास स्पष्टपणे निवडणूक आयोगाने नकार दिला. की ज्या पद्धतीने ते नकार देतात याचा अर्थ कुठेतरी गौड बंगाल या निवडणुकामध्ये आणि निश्चितपणानं हे निवडणूक आयोग कोणाच्या तरी इशाऱ्यावर काम करत आहे हे जग जाहीर होत आहे. खरं तर राष्ट्रीय मतदार दिवस म्हणून साजरा करत असताना सामान्य नागरिकांचा मतदान हक्क आहे आणि संविधानाने माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वात मोठा जर हक्क कुठला दिला असेल तर तो आपल्या मतदानाचा हक्क आहे. आणि हे मतदानाचा हक्क EVMच्या माध्यमातून ह्या मतदानाच्या हक्कावर गदा आणण्याचं काम हे सरकार करत आहे अशी भीती सामान्य माणसाच्या मनामध्ये आहे. आणि लोकशाही वाचवण्यासाठी काँग्रेस या ठिकाणी मैदानात उतरली आहे आणि त्याचा निषेध करण्याकरता यापुढं काँग्रेस अशा पद्धतीने लढत राहणार आहे, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.
EVM हटाओ, EVM हटाओ. निवडणुका पारदर्शक पद्धतीने झाल्याच पाहिजे. निवडणुका पारदर्शक पद्धतीने झाल्याच पाहिजे. निवडणुका पारदर्शक पद्धतीने झाल्याच पाहिजे. निवडणुका मतपत्रिकेवर झाल्याच पाहिजे. निवडणुका मतपत्रिकेवर झाल्याच पाहिजे. निवडणुका मतपत्रिकेवर झाल्याच पाहिजे. मताचा घोटाळा करणाऱ्या महायुती सरकारचा, मताचा घोटाळा करणाऱ्या महायुती सरकारचा, मताचा घोटाळा करणाऱ्या महायुती सरकारचा. अरे चोर है, चोर है, चोर है, चोर है, अरे चोर है, चोर है. ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ. निवडणुका पारदर्शक पद्धतीने झाल्याच पाहिजे. निवडणुका पारदर्शक पद्धतीने झाल्याच पाहिजे. निवडणुका मतपत्रिकेवर झाल्याच पाहिजे.